पाच मंगळवारपेठ पुणे येथील सार्वजनिक बांधकाम विभाग व रस्ते विकास महामंडळाच्या मालकीची जागा साधारणतः अंदाजे क्षेत्रफळ सहा दोन एकरच्या दरम्यान असावं समोर ससून हॉस्पिटल आहे गोरगरिबांचं जे आख्या महाराष्ट्रात नाही भारतात फेमस आहे गोरगरिबांवर इथं मोफत उपचार केले जातात आणि या ठिकाणची जागा आज काडीमोल भावांनी आज खाजगी विकसकाला देण्याचा घाट शासनाने घातलेला आहे त्याचा आम्ही सर्व कंत्राटार संघटनेतर्फे सर्वप्रथम निषेध करतो या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाची कार्यालय कार्य आज सगळ्यात कार्यरत आहे मेकॅनिकल उपविभाग असेल की सर्व देखभाल दुरुस्तीच्या शासनाच्या गाड्यांचं काम इथे केलं जातं इथं चार सब आहेत एक नंबर दोन नंबर तीन नंबर चार नंबर अशा प्रकारचे विशेष आणि विशेष म्हणजे उल्लेखनीय बाब अशी की सर विश्वेश्वर्या ब्रिटिशांकडे जेव्हा नोकरीला होते ते विश्वेश्वर्या म्हणजे त्यांच्या नावाने आज महाराष्ट्र शासन अभियंता दिन साजरा करतं त्यांच्या नावामध्ये उत्कृष्ट अभियंता आदर्श अभियंता पुरस्कार दिले जातात व आमची पंढरी म्हटलं तरी आरक्षण कारण इथं दरवर्षी पंधरा सप्टेंबरला अभियंता दिन इथं साजरा करीत असताना त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करा मुख्य अभियंत्यापासून साधारणतः शिपायापासून सर्व कर्मचारी अधिकारी व सर्व कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर आम्ही येत असतो व त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो आणि अशा ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग भवन इथं गरजेचं सर विश्वेश्वर सार्वजनिक बांधकाम विभाग भवन इथं गरजे उभं राहणं गरजेचे असताना हे एम एस आर डी या जागा खाजगी विकासकाला कशी काय दिली हे न उलगडणार कोडे व आम्हाला फार वेदना होत आहेत हे काडीमोल भावनी जागा देऊन तुम्ही आज शासनाचं नुकसान करत आहे याचा फेरविचार व्हा शासनाने करावा ही जागा परत सार्वजनिक बांधकाम विभाग एम एस आर डी असावी त्यांचं इथं त्यांना एकतर जागा देत बसायला बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती आता ही लोकं पण ज्यांना जागा खाली करायला सांगितली अक्षरशः त्यांना जागा उपलब्ध नाही बसायला मग उलट या ठिकाणी जर मोठी बिल्डिंग बरीचशी जे शासकीय कार्यालय बसू शकतील अजून चांगल्या प्रकारे विकास करता येऊ शकेल मग असं असताना तुम्ही खाजगी विकासाला जागा का देत आहे व विश्वसनीय माहितीनुसार सार्वजनिक बांधकाम विभागाने जी ज्या डीलमध्ये हे अमाऊंट जी झाली ती जागा शासनाला द्यायची तयारी दर्शवली होती तरी पण नकार देण्यात आला त्यांना की अशा असताना आमच्या मनाला खूप वाईट वेदना होत आहेत आणि त्या त्याचाच भाग म्हणून आम्ही सर्वजण जमलेलो आहोत